हॅलो नमस्कार. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुंदर अशा या मोत्याच्या बांगड्या बनवायला सुरुवात करू.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
सगळ्यात अगोदर मटेरियल काय काय लागतं ते बघू.
and just become the right person that actually matters.
तर बघा, अशा पद्धतीची आपण मोत्याची बांगडी तयार करणार आहोत.
And every day drive my car to my little job,
इथं आपण वेगळ्या साईजचे सुद्धा moti वापरून वेगळ्या डिझाईनची बांगडी तयार करू शकतो.
and I find some peace in the stations that I throw out.
तर सर्वात अगोदर सहा एम एमचे moti घेतले आहेत.
But I wish there was a song with your name as the title.
त्यानंतर सहा एम एमचे crystal, small साईजचे गोल्डन मनी, त्यानंतर अशा पद्धतीचा बांगड्यांचा बेस भेटतो बघा.
I wish there was a song with your name as the title.
त्याला अशा पद्धतीने होल्स असतात, त्यामुळे आपल्याला डिझाईन बनवायला सोपी जाते. त्यानंतर तीस गेज वायर लागणार आहे आणि टूल्स. तर बघा, रॅपिंग वायरचा थोडा तुकडा मी त्यातला कट करून घेतला आहे आणि त्यासाठी अगोदर आपण फुल बनवणार आहोत मोत्यांचं. नेहमीच्या पद्धतीने एक moti घातला आणि स्मॉल साईजचा मणी घातला.
And the moods that I hate, I tend to embrace.
त्यानंतर मणी वरच्या साईडला तसंच ठेवून मोत्यामधून direct Wrapping wire आपल्याला खालच्या साईडने pass करून घ्यायची.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down. I'm such a clown, but I've got no frown on my little face. Why am I so freaking cute sometimes?
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हव्या साईजचं तेवढं आपण फूल बनवून घ्यायचं आहे.
Yeah, such drama queen, I'm such a drama queen.
तर इथं मी टोटल आठ moti ओवून घेतले आहेत आणि
And I wish there was a song
त्याचा आपल्याला आता सर्कल बनवून घ्यायचा आहे. पहिल्या मोत्याच्या वरून खालून वरून खालून नंतर अशी wrapping wire
that I could make that'll make you strong.
फिरवल्यानंतर आपल्याला सुंदर असं circle तयार होतं.
'Cause I'm tired of feeling low
आता त्यामध्ये छोटे साईजची जी wire होती रॅपिंग वायर, त्यामध्ये आपल्याला Crystal टाकायचा आहे.
and sad and depressed. I gotta move on.
तुम्हाला हव्या त्या कलरचा तुम्ही टाकू शकता. आणि तो बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने फिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठ्या वायरमध्ये आपण स्मॉल साईजचे गोल्डन मणी घातले आहेत.
आणि पहिल्या मोत्याच्या सॉरी पहिल्या गोल्डन मणीच्या मधून ती वायर काढून घ्यायची. आणि आता हे circle आपलं दुसरं circle तयार झाले,
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
ते तसंच न ठेवता आपल्याला त्याला ते तीन ते चार ठिकाणी बांधून घ्यायचं आहे.
and just become the right person that actually matters.
बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करायचं आहे.
Every day I drive my car to my little job, and I find some peace in the stations that I throw on.
दोन मोत्यांच्या मधून wire खालच्या साईडने वर काढून घ्यायची आणि golden मण्यामधून खाली काढून घ्यायची.
But I wish there was a song with your name as the title.
त्यानंतर ते फुल आपल्याला bangle बेसवरती attach करून घ्यायचं आहे.
Oh yeah, I wish there was a song with your name as the title.
इथं बघा, मी छोटी जी वायर होती एका साईडची ती फिक्स करून घेतली अगोदर आणि आता मोठी वायर होलमधून खालच्या साईडला काढून घेतली आणि फुल आणि बँगल बेस आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, दोन अपोजिट साईडला आपल्याला ते रॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित फुल बसतं आणि नंतर ते हलत नाही शक्यतो.
And the moods that I hate, I tend to embrace. Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down. I'm such a clown, but I've got no frown on my little face.
अशा पद्धतीने एक ते दोन वेळा आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं फूल त्याच्यावर fix होतं बेसवरती.
Why am I so freaking cute sometimes, yeah.
आणि आता यामध्ये आपल्याला
I'm
moti ओवून घ्यायचे आहेत, जेवढे बसतात तेवढे.
such a drama queen, I'm such a drama queen. And I wish
तर बघा, अशा पद्धतीने माप घेऊन आपण
there was a song
moti ओवून घेणार आहोत आणि ते
that I could make,
व्यवस्थित फिक्स न करता आपल्याला सिंपल पद्धतीने
make you strong.
फक्त फिटिंगमध्ये बसण्यासाठी ते आपल्याला दोन ते तीन वेळा
'Cause I'm tired of feeling low
pack करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला तसंच सोडून द्यायचं आहे.
and sad and depressed.
नंतर शेवटी आपण त्याचं व्यवस्थित असं पॅकिंग करून घेणार आहोत.
I gotta move on.
तर बघा, मी इथं छोटा तुकडा दुसरा रॅपिंग वायरचा घेतला आणि तो एका मोत्याभोवती जॉईंट करून घेतला.
La, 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 la.
आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने प्रत्येक मोत्याभोवती ट्विस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला प्रत्येक moti pack होतो bangle बेसभोवती.
I wish that I could cough out my emotions in a healthy manner
हलक्या हाताने आणि व्यवस्थित टाईट अशी wire आपल्याला पकडायची आहे.
and just become the right person that actually matters. And every day drive my car to my little job,
एकदम सोप्या पद्धतीने ही बांगडी तयार होते. तर बघा, शिल्लक राहिलेली जी रॅपिंग वायर होती ती आपण बँगल बेसभोवती तीन दोन ते तीन वेळा गुंडाळून घ्यायची आणि नंतर जवळच्याच एका मोत्याभोवती ती
and I find some peace in the stations I throw on.
गुंडाळून घ्यायची व्यवस्थित आणि त्याचं टोक प्लायरच्या मदतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे ते नंतर निघत नाही आणि टोचत नाही.
But I wish there was a song with your name as the title. Oh yeah.
तशाच पद्धतीने जे आपण सुरुवातीला wrapping wire दोन वेळा गुंडाळून सोडून दिली होती तीसुद्धा व्यवस्थित अशी रॅपिंग करून
Wish there was a song as the title. Oh yeah.
राहिलेली कट करून घ्यायची आहे. शेवटची राहिलेली वायर आपण कधीही मोत्याभोवती गुंडाळायची, म्हणजे ती सहसा निघत नाही.
And the moods that I hate, I tend to embrace.
तर बघा, सुंदर आपण असे दोन, चार, सहा किंवा आठ अशा आपल्या आवडीप्रमाणे सेट तयार करू शकतो.
Wonder why I'm so opposite, I'm so backwards and upside down.
ज्या माझ्या मैत्रिणी आज पहिल्यांदाच video बघतायत त्यांनी चॅनलला subscribe करा असेच नवनवीन jewellery चे tutorial बघण्यासाठी आणि next ट्युटोरियलबद्दल कमेंट करू शकता.
I'm such a clown, but I've got no frown on my little face.
भेटू next व्हिडिओमध्ये.
Why am I?
धन्यवाद.